कारण की पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये काम करत असताना आदरणीय देशमुख साहेबांचं या लातूर जिल्ह्यामध्ये असणारं नातं मी जवळून पाहिलं आमदार म्हणून महाराष्ट्रामध्ये असणारं नातं आम्ही जवळून पाहिलं आणि कार्यकर्त्याला बळ देणारा नेता कसा असावा हे जर आम्हाला शिकायचं असेल तर ते फक्त आणि फक्त विलासराव देशमुख साहेबांच्याकडूनच शिकायला मिळालं हे नम्रपणे या ठिकाणी सांगावं लागेल महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातल्या कार्यकर्त्याला एक आशा असायची की माझ्यासाठी म्हणून एक ताकद देशमुख साहेबांची पाठीशी आहे आणि त्या ताकदीवर या महाराष्ट्रातला काँग्रेसचा कार्यकर्ता लढत राहत होता याची कल्पना आपल्याला निश्चितपणे सगळ्यांनाच त्या ठिकाणी मला देखील अनेकदा मदतीचा हात त्यांचा राहिला राजकारणामध्ये कशा पद्धतीनं मदत करायची हे कुणाकडून -कुण शिकायचं असेल तर ते आदरणीय देशमुख साहेबांच्याकडून शिकलं पाहिजे मला दोन हजार चार साली जयंत पाटील साहेब इथं आहेत तिकीट मिळालं नव्हतं अपक्षपणे मी निवडणुकीला उभा होतो करवीर मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार झालो आणि देशमुख साहेबांची सभा त्यावेळी कोल्हापूरमध्ये पी एन साहेबांनी घेतली होती मी खानविलकर साहेबांच्या विरोधात उभा होतो आणि मला खानविलकर साहेबांच्या इथं सभेला देशमुख साहेब येतील हे मला खात्री होती मी साहेबांना म्हटलं साहेब मी बुबाय अपक्ष हो म्हणले तुझ्या तिकीटाचं काही जमलं नाही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वादात आता हे तिकीट राष्ट्रवादीला काय करायचं मी लोक काय नाही साहेब सभेला एवढं येऊ नका <laughs> <laughs> मला म्हणले अरे युतीचा धर्म आहे यायला लागेल मला मी म्हटलं साहेब मी नियोजन करतो म्हणलं तुमचं काय करायचं ते बघू म्हणलं सभाच पी एन पाटलांची आठला ठेवली साहेब आले नऊ ला सभा संपली दहा ला परत गेले जाताना फोन केला बंटी मी तुझ्याकडे आलो नाही एवढं प्रेम मांसा ना। माजा कारे करते ला त्या माणसानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी दिलं आणि त्या प्रेमाची विश्वासार्हता किती होती हे आम्ही देखील जपण्याचं काम केलं दोन हजार चार साली ज्यावेळी निकाल लागला उल्हासदादा त्याचे साक्षीला आहेत त्या ठिकाणी चर्चा चालू होती मी अपक्षपणे निवडून आलो होतो बंटीला फोन करा काय करणार आहे निर्णय काय घेणार आहे कशा पद्धतीनं जाणार आहे हे निर्णय घ्या विचारा अशी चर्चा उल्हास आमच्यासारख्या तरुणाला एक आदर्श होता आमच्यासारख्या तरुणाला रात्री बारा वाजले तरी देशमुख साहेब आहेत हा विश्वास आमच्यासारख्या तरुणाला या ठिकाणी वाटत होता रितेश म्हणले ते खरं आहे आज एक प्रचंड मोकळी निर्माण झालेला आहे आज जे वातावरण या राज्यामध्ये आणि देशामध्ये आहे देशमुख साहेब असते तर काय असतं हा प्रत्येक जण चर्चा नेहमीच या ठिकाणी करतो आणि म्हणून या कर्तृत्व नेतृत्वाला आज सलाम करण्याची संधी मिळते पालकमंत्री म्हणून काम करत असताना अनेक चांगले अनुभव मला त्यांच्याकडून शिकायला मिळाले मला एकदा आठवते का की गाडीतनं मी उतरलो साहजिकपणे साहेबांच्या भोवतीच गर्दी होणार अपेक्षितच होतं मी पाठीमाग होतो साहेब म्हणले पालकमंत्र्याला बोलवा असं पाच वेळा झालं दिवसभरात लातूरच्या दौऱ्यात मी शेवटी शेवटच्या कार्यक्रमात स्टेजवर म्हणलं साहेब बरं वाटत नाही मी लहान आहे तुमच्या मुलाप्रमाणे तुम्ही माझ्यासाठी थांबताय बरोबर नाही नाही म्हणले पालकमंत्री आहेस तू मी गेल्यानंतर देखील या लोकांनी तुझा सन्मान ठेवला पाहिजे मी ठेवला तर हे लोक ठेवतील हे हे कुणा हे नेतृत्व कशाचं म्हणायचं जो माणूस मोठा असतो मनानं मोठा असतो विचारानं मोठा असतो तोच हा विचार करू शकतो मी मुलाप्रमाणे होतो तरी देखील त्या ठिकाणी पालकमंत्री पद हे आहे हा सन्मान करण्याची भूमिका या कर्तृत्वान माणसानं या ठिकाणी स्वीकारली आणि आज देखील हजारो आठवणी आदरणीय देशमुख साहेबांच्या आमच्या बरोबर या ठिकाणी आहेत प्रत्येक टप्प्यावर विश्वजित म्हणला तसा आज अनेक कार्यकर्ते का, या महाराष्ट्रातले मिळतील की कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर आदरणीय देशमुख साहेबांचा सहकार्य त्या कार्यकर्त्याला या ठिकाणी मिळालेला आहे हा एवढा मोठा संग्रह आदरणीय देशमुख साहेबांनी या ठिकाणी मिळवलेला आहे आदरणीय दिलीप काका असतील ही सगळ्या मंडळींनी लातूरचा विकास करत असताना महाराष्ट्रामध्ये दे आदरणीय देशमुख साहेबांचं नेतृत्व या ठिकाणी आलं आणि आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते या ठिकाणी घडले आता रितेश म्हणले तसं अमित ना आमची विनंती आहे अमित थोडं बाहेर पडायला पाहिजे लातूर मधनं कारण की आत्ताचा काळ वेगळा आहे आत्ताचा काळ आदरणीय थोरात साहेब असतील बाबा असतील पटोले साहेब असतील या सगळ्या ज्येष्ठांच्या नेतृत्वाखाली तुमच्या आमच्या तरुण पिढीनं पुढाकार घेणं गरजेचं आहे एक शाश्वत विश्वास येणाऱ्या भविष्यकाळ लोकांना दिला पाहिजे सगळं संपलेलं नाही आहे अजून काँग्रेस जिवंत आहे हे दाखवून देण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि मला वाटतंय आपण सगळ्या पुढच्या पिढीनं तो निर्णय घेतला आज साहेबांचा पुतळा उभा करून आम्ही नतमस्तक होत असेल तर त्यांचा विचार पुढे घेऊन गेलो तरच नतमस्तक होण्याची जबाबदारी आमची या ठिकाणी असणार नुसता नमस्कार करून पुतळ्याला आम्हाला चालणार नाही विलासराव देशमुख साहेबांच्या आठवणींचा उजाळा करून आम्हाला चालणार नाही ज्या माणसानं काँग्रेस जीवन ठेवण्याचं केलं काँग्रेस वाढवण्याचं काम मा केलं तो वारसा पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आमची तुमची असणार आहे आणि पुढच्या पिढीची जबाबदारी ज्यावेळी आम्ही देशमुख साहेबांचा उदो उदो करतो ज्यावेळी आम्ही त्यांच्या विचाराचे पाईक म्हणतो त्यावेळी आमची देखील जबाबदारी असेल तो विचार महाराष्ट्राभर घेऊन जाण्याची जबाबदारी